मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस शिपाई भरती महिला ज्या आहेत, पोलीस शिपाई चालक नवप्रविष्ट महिला पोलीस शिपाई भरती त्यांची ज्या दोन हजार चोवीसमध्ये प्रशिक्षण देण्यात येणार आहे त्यांच्यासाठी आलेलं खूप महत्त्वाचं तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचा अपडेट आहे. त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. नवप्रविष्ट पोलीस शिपाई चालक महिला यांना पोलीस प्रशिक्षण केंद्रात देण्यात येणाऱ्या साडेसात महिन्याचं मूलभूत प्रशिक्षण जे आहे तर त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर पोलीस गटातील दोन हजार बावीस तेवीसमध्ये चालक पोलीस शिपाईपदी नियुक्त झालेले एकूण शहाऐंशी नवप्रविष्ट महिला पोलीस शिपाई चालक जे आहेत तर त्यांच्यासाठी एकूण साडेसात महिन्याचं मूलभूत प्रशिक्षण देण्यात येत आहे. त्यापैकी सहा महिन्याचे पोलीस प्रशिक्षण केंद्रातील मूलभूत प्रशिक्षण पोलीस प्रशिक्षण केंद्र खंडाळा येथे दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीसपासून सुरू करण्यात येत आहे व त्यानंतर दीड महिन्याचे तांत्रिक प्रशिक्षण त्याच ठिकाणी देण्यात येईल. तरी सर्व संबंधित घटक प्रमुखांनी सदर साडेसात महिन्याचे मूलभूत प्रशिक्षण सुरू होण्यापूर्वी त्यांचे घटकातील मूलभूत प्रशिक्षणाकरता पाठवण्यात येणाऱ्या नवप्रविष्ट चालक पोलीस शिपाई महिला यांना दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी चार वाजेपर्यंत पोलीस प्रशिक्षण केंद्र खंडाळा येथे पोहोचतील अशा बेताने पाठवण्याची व्यवस्था करावी. तर कुठल्या घटकातून किती उमेदवार जे आहेत महिला पोलीस शिपाई चालक जे आहेत तर त्यांना बोलवण्यात आलेले आहे त्याची पण यादी आता देण्यात आलेली आहे. तर बृहन्मुंबई यांचं चार आहेत, पुणे शहरचे दोन, सोलापूर शहरचे चार, लोहमार्ग मुंबई यांच्या घटकातील एक, ठाणे ग्रामीणचे सहा, रत्नागिरी इथून पाच, सिंधुदुर्ग इथून आठ, कोल्हापूर इथून दहा, सातारा इथून सात, सांगली इथून तीन, सोलापूर ग्रामीण इथून दोन, अहमदनगर इथून नऊ, जालना इथून सात आणि बीड इथून एक आणि धाराशिव इथून एक, अमरावती इथून एक, यवतमाळ इथून सात, नांदेड इथून एक, परभणी इथून दोन, नागपूर ग्रामीण इथून एक आणि लोहमार्ग पुणे इथून एक असे एकूण शहाऐंशी पोलीस शिपाई चालक महिला ज्या आहेत तर त्यांचं प्रशिक्षण खंडाळा प्रशिक्षण केंद्रात घेण्यात येणार आहे. तर नवप्रविष्ट पोलीस शिपाई चालक प्रशिक्षणाची संख्या विचारात घेऊन त्यांचे वरीलप्रमाणे पोलीस प्रशिक्षण केंद्र खंडाळा येथे वाटप करण्यात आलेले आहे. बँकेमार्फत शासकीय कर्मचाऱ्यांना वेतन वेतन अदा करावे असे शासनाचे धोरण असल्याने सर्व महिला चालक पोलीस शिपाई प्रशिक्षणाचे तिचे बँक बचत खाते उघडून त्यांना देय असलेले सर्व देयके त्यांच्या खात्यात जमा करावे. तसेच त्यांना प्रशिक्षण केंद्रातील मेस वर्गणी व इतर रक्कम वसुली करण्यासाठी प्रशिक्षण केंद्रात पाठवताना त्यांचे ए टी एम कार्ड आणि चेकबुक सोबत असणे आवश्यक असणार आहे. तर सोबत काय काय घेऊन जायचे ते पण त्यांना इथं सांगण्यात आलेलं आहे. ज्या महिला चालक प्रशिक्षणार्थी गरोदर असतील त्यांनाही प्रशिक्षणाकरता बोलवून पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये पाठवण्यात येऊ नये. तसेच ज्या महिला चालक प्रशिक्षणार्थी वैद्यकीयदृष्ट्या अपात्र असतील अशा प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण केंद्रात पाठवण्यात येऊ नये असे पण इथं देण्यात आलेलं आहे. तसेच जर प्रशिक्षणार्थी यांना विद्या वेतन लागू करण्यास विलंब लागला असेल तर घटक प्रमुखांनी महिना रुपये पंधरा हजार इतकी रक्कम पोलीस कल्याण निधीतून त्यांच्या ब बँक खात्यात ज दरमहा जमा करावी व सदरची रक्कम त्यांचे नियमित वेतनातून समान हप्त्यात वसूल करावी, अशा प्रकारचा अपडेट पण याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. तिथं सोबत तुम्हाला काय काय घेऊन जायचं ते पण देण्यात आलेलं आहे. त्याच्यासोबतच नवप्रविष्ट महिला चालक पोलीस शिपाई यांच्या संदर्भात खालीलप्रमाणे कार्यवाही करून पोलीस प्रशिक्षण केंद्र खंडाळा येथे वॉर्डन रेक्टर ड्युटीसाठी खालीलप्रमाणे महिला पोलीस अधिकारी कर्मचारी पाठवण्यात यावेत. तर सप्टेंबर दोन हजार चोवीस बृहन्मुंबई येथून एक, त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार चोवीस पुणे शहरमधून एक, तर महिला पोलीस अधिकारी आणि महिला पोलीस कर्मचारी असे एक एक, त्यानंतर नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये सोलापूर शहरमधून एक अधिकारी आणि एक कर्मचारी, त्यानंतर डिसेंबरमध्ये लोहमार्ग मुंबई येथून एक अधिकारी एक कर्मचारी, जानेवारी दोन हजार पंचवीस ठाणे शहरमधून एक अधिकारी एक कर्मचारी, फेब्रुवारी दोन हजार पंचवीस कोल्हापूर येथून एक अधिकारी एक कर्मचारी, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये सोलापूर ग्रामीण येथून एक अधिकारी आणि एक कर्मचारी आणि एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये यमत यवतमाळ येथून एक अधिकारी एक पं कर्मचारी असे पाठवण्यात यावेत. त्यानंतर तुम्हाला हे संपूर्ण पी डी एफ जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल सरकारी नोकरी जाहिरात तिथून तुम्हाला पाहता येणार आहे. तर हे आहे महिला पोलीस शिपाई चालक भरती पदी निवड झालेल्या उमेदवारांना साडेसात महिन्याचं जे प्रशिक्षण देण्यात येणार आहे खंडाळा प्रशिक्षण केंद्रात, तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट होतं. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा व तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा. धन्यवाद.